तर शिर्डीवरनं दहा वाजता निघालो होतो आणि आता अकरा वाजलेत. शिर्डीपासून अठ्ठावन्न किलोमीटर अंतरावर असणारा सिन्नर जवळ गोंदेश्वर मंदिराजवळ आलेलो आहे. पाहू शकतो. गोंदेश्वर मंदिर हे पुरातन हेमाडपंथी शैलीतील बांधकामाचा एक उत्तम नमुना आहे. हे मंदिर बाराव्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद याने बांधलेले आहे. हे मंदिर पाच मुख्य मंदिराचा समूह असल्याने त्याला शैव पंचायतन म्हटले जाते. यातील गोंदेश्वराचे मुख्य शिवमंदिर मध्यावर असून सभोवतीची चार उपदिशांना असणारी मंदिरे पार्वती, गणपती, सूर्य आणि विष्णू यांची आहेत. मंदिरात सभामंडप व गाभारा आहे. गर्भगृहावर बांधलेले, आकाशाकडे झेपावणारे मंदिराचे पटईचे शिखर अतिशय देखणे असून अप्रतिम कोरीवकामाने सजवलेले आहे. सभामंडपातील खांब नक्षीने कोरलेले असून त्यांवर आणि मंदिराच्या भिंतीवर देवदेवता, गंधर्व, अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत.